Emo ministro, el ministro, el ministro, el ministro, a ministro, el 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 या हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जर मुंगी गेली तर त्याची नोंद होते मुंगी गेली तर त्याची नोंद होते माझी कलेक्टरला विनंती आहे कलेक्टर, कलेक्टर साहेब या शिक्षकाचा जर तुम्हाला आवाज ऐकू येत असेल तर सन्मानानं तुम्ही ते येऊन आमचं निवेदन घ्या सन्मानानं करा हा मोर्चा शिक्षकांचा मोर्चा हा मोर्चा साध्या सुभ्रमणसाचा मोर्चा नाहीये महाप्रसादे फार मोठे अधिकारी आहात माझी शिक्षकाला विनंती आहे हा आवाज माझा नाही सर हा आवाज त्रेसष्ट हजार शिक्षकाचा आवाज आहे काय होणार नाही मला हा आवाज त्रेसष्ट हजार शिक्षकांचा आवाज आहे हा आवाज वीस वर्ष बिनपकारी काम केलेल्या शिक्षकाचा आवाज आहे हा आवाज त्या माय बापाचा आवाज आहे त्यांनी आम्हाला सांगितलं बाबा रे तू आणि शिक्षक हो तू आणि प्राध्यापक हो कारण तुला पिढी घडवायची आहे तुला या देशाचा कलेक्टर घडवायचा आहे तुला या देशाचं डॉक्टर घडवायचं आहे तुला या देशाचा वकील घडवायचा आहे तुला या देशाचा मुख्यमंत्री प्रधानमंत्री आहे असं माझ्या बापाने मला सांगितलं म्हणून मी प्राध्यापक झालो कलेक्टर साहेब आणि तुम्हाला सुद्धा घडवणारा गुरुजींचा पण आपल्या अरे एकीकडे तुम्ही पुरोगामी महाराष्ट्र म्हणताय एकीकडे तुम्ही बाबासाहेबाचं नाव घेताय एकीकडे तुम्ही एक आनी द्याच। आनी द्याच ना में। महात्मा फुले नाव घेताय एकीकडे तुम्ही छत्रपती शिवरायांचं नाव घेताय आणि त्याच आणि त्याच छत्रपती शिवाजी महाराज नाव असलेल्या विद्यालयामध्ये त्याच महात्मा फुले विद्यालय म्हणून नाव असलेल्या शाळेमध्ये त्याच सावित्रीबाई फुले नाव असलेल्या शाळेमध्ये त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव असलेल्या शाळेमधल्या शिक्षकांना तुम्ही आक्रोश मोर्चा काढायला होता सरकारला लाज वाटली पाहिजे याची वाटली पाहिजे अरे आम्ही काय मागतोय आम्ही काय मागतोय अरे अजित पवार तुझी खुर्ची नाही रे मागित आम्ही आम्हाला नको खुर्ची आम्हाला नको तुझी खुर्ची मुख्यमंत्री व्हा अजून कोणता मंत्री संत्री वा आम्हाला नको येते आम्ही भीक नाही मागत आम्ही आमच्या हक्काचं समापतोय कारण हा हक्क आम्हाला आमच्या भारतीय संविधानाने दिलेला आहे आम्ही वेग नाही मागत तुम्हाला वाटत असेल मुख्यमंत्री साहेब की आक्रोश भीकेसाठी आहे अजिबात नाही तुम्हाला वाटत असेल देवेंद्र फडणवीस साहेब हे शिक्षक रस्त्यावर बीकेसाठी उतरले आहेत अजिबात नाही आणि आमचा माग हक्क मागतोय आणि ज्या संविधानाच्या हक्कापोटी तुम्ही मुख्यमंत्री होता ज्या संविधानानं तुम्हाला उपमुख्यमंत्री केलं ज्या संविधानानं तुम्हाला अर्थमंत्री केलं ज्या संविधानानं तुम्हाला सत्तेची खुर्ची दिली त्या संविधानात सांगितलंय समान काम समान वेतन वाचलंय तुम्ही अजित दादा तुम्ही वाचलंय त्या संविधानातला कदम सांगू तुम्हाला दादा नाही सोडणार तुम्हाला माझा अजित दादा म्हणाला आमचं शिक्षकाचं शिष्टमंडळ गेलो मागील दिवस पासून अठरा दिवसापासून महाराष्ट्र पेटलाय कलेक्टर साहेब हा काही एक दिवसाचा मोर्चा नाहीये मागील अठरा दिवसापासून हा तमाम महाराष्ट्र पेटलाय आणि महाराष्ट्र पेटल्यानंतर जेव्हा आमचं शिष्टमंडळ या देशाचे या राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडे जात आणि अजित पवार म्हणतात बाबा चांगल्या चांगल्या आम्ही योजना आणल्या लाडकी बहीण आणली लाडका भाऊ आणला पण दादा आमची भगिनी लाडकी भगिनी नाही होऊ शकत दादा आमचा शिक्षक लाडके भाऊ नाही होऊ शकत पण दादा तुला सांग तुम्ही म्हणाले होते की आता तिजोरीत पैसा नाही मी काय माझी शेती ऐकू अरे दादा या राज्याच्या आम्हाला शिकवता शिकवतो अर्थशास्त्राचा प्राध्यापक आहे तमाम माझ्या सगळ्या महाराष्ट्रातल्या माझ्या जनतेला सांगला चार विषयामध्ये एम ए असलेला हा आनंद करणे मी पी, डी असलेला आनंद करण्यातता येत नाही माझ्या माय बापाला वाचता येत नाही त्यांनी सांगितलं मला अरे आमच्या पिढ्या उद्ध्वस्त झाल्या पण तू शिक तुला पिढी घडवायची आहे म्हणून माझ्या माय बापाने गुन्हा केला या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आम्ही शिकायचं नाही का आमच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये या बहुजनाच्या पुराणी प्राध्यापक व्हायचं नाही शिक्षक व्हायचं नाही मग तुमची लेकरं घडवाना तुमची लेकरं आणा येतो माझं अजित पवारला आव्हान आहे <coughs> तुमच्या लेकराला फक्त पाच वर्ष फुकट नोकरी करून शिक्षण घ्यायला सांगा काय मला माझं मंत्र्याला आव्हान आहे अरे तुम्ही फक्त एक महिन्याची पगार फक्त एक महिन्याची पगार या राष्ट्राच्या तिजोरीला द्या तेव्हा तुम्ही खरे देश भगतात देश भगतात तुम्ही तुम्ही त्यांना तिजोरीचे लुटार या तिजोरी बद्दल कोण देतो पैसा अरे आमच्या टॅक्समधला पैसा जातो या देशातला शेतकरी टॅक्स भरतो या देशातला व्यापारी टॅक्स भरतो या देशातला प्रत्येक कर्मचारी टॅक्स भरतो तेव्हा हा देश चालतो आणि अजित पवार म्हणतात मी काही शेती विकू दादा तेवढं जर शेती विकण्यासारखं टेन्शन आणि वाईट वेळ या महाराष्ट्राच्या मातीवर आली असेल तर तुम्हाला नाही अधिकार नाही हो खुर्ची धरण्याचा तुम्ही खुर्चीचा राजीनामा द्या ना एवढा का चिटकून बसला तुम्ही त्या पदाला का खा का खा असं काय त्या पदामध्ये कामा तुम्ही नका घरी कुठ तुम्ही तुम्ही घरी उपस्थ्यावर याल ना तुम्ही तर विक्राय बाल नका नका तुम्ही सगळं लुटून बसा आमच्या हक्काचा कुठं आहे आमच्या हक्काचा कारण आम्ही या शिक्षण क्षेत्रात एकीकडे एक गुरु न ब्रह्मा म्हणायचं गुरु र विष्णू म्हणायच आमचे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणतात माझे गुरु आनंद दिगे साहेब आहेत माझे शिंदे साहेबाला म्हणणं आहे आनंद दिगे साहेब तुमचे गुरु आहेत शिंदे साहेब आम्ही पण गुरु साहेब होत आणि आज एक गुरु रस्त्यावर आहे म्हणून आपल्यास विनंती आहे तुम्ही कोणा ग्रह अर्थमंत्र्याचा ऐकू नका कारण तुम्ही आम्हाला आधी पगारीला लावले तुम्ही आम्हाला आधी हक्काची फागर दिलेली आहे हे त्रेसष्ट हजार शिक्षक तुमच्या सोबत असताना कोणीतर मामा बेतामध्ये खडा ताकद असेल तर त्याला बाजूला फेका आणि येणाऱ्या कॅबिनेटमध्ये ऐतिहासिक निर्णय घेऊन महाराष्ट्राचे काही लाडके मुख्यमंत्री जर तुम्हाला व्हायचं असेल तर आम्हाला शंभर टक्के पगार भेटला पाहिजे अहो असं कोणतं क्षेत्र आहे की जिथं तीस तीस वर्ष बिनपचारी काम करायचं एखादा डॉक्टर नाही बिनपचारी काम करत कलेक्टर साहेब माझा जर आवाज तुम्हाला येत असेल कारण तुम्ही शासनाचे महत्वाचे प्रशासकीय अधिकारी आहात तुम्हाला आमचं सांगितलं तुम्हाला गुरुजी म्हणून आदर्श आमचा त्या गुरुला आठवत ज्यांनी तुम्हाला कलेक्टर केलेला आहे आणि आम आमचा क्रोश मोर्चा तुमच्या माध्यमातून या मंत्र्यांच्या मोबाईलमध्ये आणि मंत्र्यांच्या मध्ये गेलाच पाहिजे नाही गेला ना तर मग नाही म्हणून माझी आपण विनंती आहे पोटास लावणे आहे आम्ही आम्ही नाही करू महाराष्ट्रातले मुख्यमंत्री साहेब मागतोय तुम्ही वीस वीस दहा दहा टक्के पगार वाढून घेता